आहे. म्हणजेच त्यांच्या शिक्षणामागे संघर्ष आहे आणि संघर्ष ज्याने केला तो मागे थांबणार नाही, याची आमच्या सर्वांच्या वतीने गॅरंटी देतो आहे. ज्याने संघर्ष केला तो मागे राहणार नाही. म्हणून सर्व पालकांना मी पुनश्च आवाहन करू इच्छितो की आपल्या पाल्यासोबत अजून त्यांच्या विद्यार्थिनी वाढवा आणि आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी द्या. काल वीरगव्हाण या शाळेतून, एका शाळेतून विशेष उल्लेख करू इच्छितो, एका शाळेतून सोळा विद्यार्थिनी दाखल झालेले आहेत वीरगव्हाण. नंतर मार्डी या गावातून मी स्वतः माझ्याकडे गावातून मार्डी या गावातून आतापर्यंत माझ्या हातून.
इथे या शाळेमध्ये आल्यानंतर मी मला आठवीमध्ये आली मी या शाळेत आणि या शाळेमध्ये सगळ्यात चांगली गोष्ट जे म्हणजे बाहेर बाहेरगावच्या मुलींसाठी ते म्हणजे बस एस टीची. त्यांना ते फ्री बस एस टीची पास देतात. आणि एवढं आहे यांच्या या स्कूलमध्ये की टीचर लोक त्यांची ड्युटी असतात, लागलेली ड्युटी टू दोन दोन सर स्टॉपवर थांबतात आणि स्टॉपवर मुली जाईपर्यंत त्यांना जर काही वेळ झाला तर आमच्यासोबत एक दिवस अशी हे झाली होती की आमची बस निघून गेली आणि आम्हाला खूप वेळ झाला, साडेनऊ साडेनऊ वाजले होते आम्हाला घरी जायला. पण आमच्यासोबत धन्नावत सर आणि लोणागडे सर आमच्यासोबत साडेनऊ वाजेपर्यंत डेपोमध्ये होते की आम्ही व्यवस्थित घरी गेलो पाहिजे म्हणून. तर त्यांनी आम्हाला एवढा सपोर्ट केला आणि स्कूल इतकी छान आहे की या स्कूलमध्ये राज्याबाहेरचा दौरा म्हणजे आम्ही भोपाळला गेलो होतो. माझ्यासोबत अंतरा वाड, जाणीव नंदेश्वर, खुशी लायबार, सलोनी अशा सात मुली होत्या आम्ही. आमच्यासोबत अंधळे सर होते, त्यांनी पण खूप छान आम्हाला प्रोत्साहन दिलं. आणि आता अजून दिल्लीबाहेरचा दौरा गेला होता, त्यात पण दोन मुली गेल्या होत्या, त्यांच्यासोबत ब्राह्मण सर गेले होते. आणि या शाळेमध्ये डिजिटल स्कूल पण म्हणून ओळखली जाते, कारण की ओळखली नाही म्हणजे कारण की हर एक स्कूलमध्ये आता टी व्ही आहे, आता आता प्रोजेक्टर पण येणार आहे आणि पन्नास कम्प्युटर पण आहे. म्हणजे आमच्या स्कूलमध्ये N C C, retail duty, R S P, S P C अशा खूप साऱ्या सुविधा आहे. आणि ह्या स्कूलमध्ये शिक्षण पण खूप चांगलं आहे, स्टाफ पण खूप छान आहे, सगळे आपल्याला मदत करतात. एवढे बोलून मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्ग आठची विद्यार्थिनी. माझ्या शिक्षकाचे नाव म्हणजे माझे क्लास टीचर ब्राह्मण सर. आणि आमच्या शाळेमध्ये खूप विविध विविध उपक्रम करतात, त्यामध्ये आम्हाला सहभाग घेण्यासाठी इच्छुक करतात. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक हे आम्हाला क कधी म्हणजे कुठेही कोणती अडचण असली तर ते सॉल्व कर सॉल्व करतात. आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम असतात, त्यामध्ये पार्टिसिपेशन घेतात आणि आमच्या शाळेमध्ये विविध प्रोग्राम्स आहे. त्यानंतर आणखी आमच्या शाळेमध्ये संगणक कक्ष आहे, N C C, R S P, S P C यामध्ये त्याही गायडन्स करणारे टीचर स्टाफ आहे, ते आम्हाला उत- उत्कृष्ट अशी माहिती देतात. आणि आमची शाळा ही जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यातून प्रथम आलेली आहे. आणि आमच्या शाळेचे जे मूल्यमापन आहे, म्हणजे जे आमच्या शाळेचे मार्क्सचे मूल्यमापन हे खूप ग्रेट आहे. आमच्या शाळेमधून नेहमी नाईन्टी फाईव्ह किंवा नाईन्टीच्या वर तर टॉपर निघतात. हीच आमच्या शाळेची प्रगती आहे. Thank you.
माझे नाव कुमारी अंतरा सतीश वाट. मी वर्ग नवव्या मध्ये शिकते. मी महेंद्र कॉलनी, अमरावती येथून शाळेला येत असते आणि मी पहिल्यापासूनच, पाचवीपासूनच शाळेत आहे. तर आता सर्वांनी सांगितलेलंच आहे की आपली शाळा किती नामांकित शाळा आहे आणि खरोखरच आपली शाळा मागे जिल्ह्यावरून जिल्ह्यामधून पहिला क्रमांक पटकावला होता. यावर्षी विभागातून पहिला क्रमांक पटकावला आहे आणि पुढच्या वर्षी राज्यातून पहिला क्रमांक येईलच ही एवढी गॅरंटी आहे. खूप जण नवीन ॲडमिशन येतात. मी तर पाचवीपासून या स्कूलमध्ये आहे, तर मला सर्व माहीत आहे. आपल्या शाळेतील शिक्षक स्टाफ कसा आहे, मुली कशा आहेत आणि दरवर्षी आपल्या दहावीचा result ninety ninety five above येत असतो, याचा सर्वांना प्राऊड आहे. आणि मला पण या शाळेत आल्यावर चांगले पर्सेंट, माझा अभ्यास वाढला आहे. या शाळेत कॉम्पिटिशन पण खूप आहे आणि म्हणजे खूप चांगली शाळा आहे. पहिले मी या शाळेत आली होती तर तेव्हा एवढं वाटत नव्हतं आणि सर्व लोक प्रायव्हेटवर जास्त भर देतात, म्हणतात जिल्हा परिषद शाळेत या सुविधा नाही, त्या सुविधा नाही, पण अमरावती शहरातील आपली ही शाळा सर्व सुविधांनी भरलेली आहे आणि आता पण अजून खूप प्रगतीवर आलेली आहे. तर जास्तीत जास्त ॲडमिशन आणा असं माझी इच्छा आहे आणि जर मुलीच जास्त असतील तर शाळा पण चांगली व्हायला वेळ लागणार नाही. धन्यवाद.
पहिली महिला इंजिनियर ही आपल्या शाळेतून घडलेली आहे, या गर्ल्स हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. ही आपल्यासाठी किती अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणूनच ती माझा आदर्श आहे असं मी म्हणेल. आणि असंच आता अंतराने सांगितलं की आपल्या शाळेसाठी भरपूर ॲडमिशन वगैरे आणा आणि आपले टीचर लोक पण सतत सांगत असतात आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेचं कर्तृत्वच इतकं मोठं आहे की म्हणून मग मी माझ्या बहिणीची सुद्धा ॲडमिशन याच शाळेत आणलेली आहे. तरी आता मी टी सी आणलेली आहे, मी ॲडमिशन करून घेईन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद. त्यांना त्यांच्या पंखांमध्ये ताकद असायला हवी, पण जे अगटवाले होते त्यांनी तर त्यांच्या पंखामधली ताकद काढून घेतली ना, त्यांनी त्याला मदत केली. मग आता त्यांच्या पंखामध्ये ताकद कुठून? पण ब गटवाल्यांनी त्याला त्याची ताकद लावून दिली, म्हणजे त्यांच्या त्याचे जे पंख होते त्याच्यातली ताकद जी आहे ती वाढली, आणखी वाढली, इम्प्रूव्ह झाली. मग आता जेव्हा उडण्याची वेळ येते तेव्हा अ गटवाला फुलपाखरापेक्षा ब गटवाला फुलपाखरू उंच भरारी घेतो. यातून मला असं थोडक्यात सांगायचं आहे की जे अ गट आहे आणि ब गट आहे त्याच्यामधला ब गट जो आहे ती आपली जिल्हा परिषद शाळा आहे आणि म्हणूनच जिल्हा परिषद शाळेला करताना आपल्याला दिसतात. ही गोष्ट मी सोळा ब मध्ये शिकते. तर तुम्हाला माहीतच असेल की आपली शाळा किती नामांकित आहे. आता सर्वांनी सांगितलं आपल्या शाळेबद्दल, मी थोडं आपल्या शाळेबद्दलच सांगते, फक्त थोडं वेगळं सांगते. मी हे तुम्हाला एका गोष्टीमधून सांगणार आहे. मी फक्त आपल्या शाळेबद्दल नाही तर पूर्ण जिल्हा परिषद शाळेबद्दल सांगणार आहे.
ते आले पाहिजे ना बाकीचे.
आता आपल्या मैत्रिणीला अंतर अंतराने आपल्याला सांगितलेलंच आहे की लोक झेडपी शाळेकडे कसं बघतात, म्हणून मी ही गोष्ट एक छोटीशी सांगते.
इथे त्याच्यात आवाज नाही येत त्याच्यात. ब्लूटूथ पाहिजे होतं.
तर एकदा एका शाळेमध्ये, विद्यालयामध्ये बायोलॉजीचा तास चालू असतो, जीवशास्त्राचा. तर तेव्हा त्याच्यामध्ये अ गट आणि ब गट असे बारावीचा चालू असतो. तर अ गट आणि ब गट असे दोन गट केलेले असतात. तर अ गट म्हणजे मुलं खूप जास्त असतात, त्यामुळे त्यांच्या दोन गटात विभाजन केले जाते, म्हणजे ते त्यांच्या सोयीसाठी केले जाते. तर त्यांचा विषय असतो की फुलपाखरू कोशातून बाहेर कसा निघतो याचे निरीक्षण करणे. तर फुलपाखरू बाहेर कसा निघतो म्हणून दोन कोश दोन गटांना दिलेले असतात. म्हणून अ गट आणि ब गट यांचं निरीक्षण त्या फुलपाखरू त्या कोशातून बाहेर कसं निघतं यासाठी चालू असतं. पण निरीक्षण करता करता अ गट आणि ब गटवाल्यांमध्ये एक छोटीशी शर्यत लागते, कोणाचं फुलपाखरू या कोशातून लवकर बाहेर पडेल, आधी बाहेर पडेल. मग आता यांच्यामध्ये तर लागलेली आहे रेस, निरीक्षण राहिलं बाजूला. मग आता रेस लागलेली असल्यावर, शर्यत लागलेली असल्यावर हे फुलपाखरू लवकर कोशातून बाहेर निघालं पाहिजे म्हणून या दोन गटांची झटापट चालू होते. मग अ गटवाले काय करतात की ते जे फुलपाखरा जे फुलपाखरू आहे कोशातलं त्याला बाहेर काढण्यासाठी एक बारीक सुईसारखी गोष्ट घेतात आणि त्याच्या सहाय्याने ते कोश अलगद बाजूला सारतात आणि त्यामुळे मग ते फुलपाखरू लवकर बाहेर निघतं. आणि ब गटवाले त्याला जसं निघायचंय बाहेर तसं त्याला त्याच्या स्वतःच्या ताकदीने बाहेर निघू देतात. पण काही वेळानंतर आता रेस कोण जिंकला हे तर आपल्याला माहित आहे, आता ती चिटिंग असो किंवा काहीही असो, पण फुलपाखरू तर अ गटवाल्यांचा आधी बाहेर निघालेला आहे ना. पण जेव्हा अ गट आणि ब गटमध्ये आता अ गट जिंकला बरं, पण जेव्हा उडण्याची वेळ येते, आता भरारी घ्यायची असते ना, फुलपाखरू नुसतं बाहेर आलं तर काय चालेल का, त्याला उडावं पण लागेल ना आपल्याला. मग असं भिरभिरणारे फुलपाखरू बघायला मजा येते ना, म्हणून मग आता त्याला उडावं पण लागेल ना.
या युपीएससीच्या परीक्षेमध्ये जर नजर जर आपण जर टाकलीत तर त्यातले अर्धे जास्त विद्यार्थी हे जिल्हा परिषदमधून आलेले आहेत. म्हणजे तिनं जे सांगितलं की कॉन्व्हेंट आणि जिल्हा परिषद याची तुलना करताना आपण आज जे पालक वर्ग आहेत ते फार मोठे गफलत करतात, कारण या ठिकाणी सर्व गोष्टीमधून ते मुलं घडत जातात आणि काही जे असतात ते मोजक्यामध्ये ते कुजबुजलेले असतात. हा त्यामधला फरक आहे.